जय मल्हार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे माझ्या मिस्टरावरून, कारण त्यांनी दाढी वाढवले ना. खूप जण असं विचारले की मला दाढी एवढं का वाढवलं, त्यानं कोण आहे तुमचं? अरे माझं मिस्टर आहे. जे दाढी वाढवलेला माणूस दिसतंय ना व्हिडिओमध्ये, तो माझा मिस्टर आहे बरं का. कोणी असं म्हणतंय का तुमचं पप्पा आहे का, तुमचं काका आहे का, तुमचं कोण आहे, तो दाढीवाला माणूस कोण आहे, ते दाढीवाला म्हातारा कोण आहे, असं का? का दाढी असल्यावर म्हातारा असतंय वय माणूस? हा, असं ऐकलंय मी, ज्यांचं दाढी असतंय ना जास्त त्यांच्यामध्ये मर्दानगी खूप असते, असं ऐकलं बरं का. कोणी गैरसमज करून घेऊ नका की माझं बोलण्यावरनं, मी माझं तसं बोलण्याचा उद्देश नाही, पण खूप जण मला काही काही बोललेत बरं का माझ्या मिस्टरबद्दल, त्यांनी दाढी वाढवले म्हणून, कोणी रामदास दादा असं काही काही नावं दिले. पण मला सांगा, दाढी वाढ दाढी ज्यांना असते ना खूप, त्या आत्ताच कमेंट बघितलं मी जस्ट, दाढी काढा म्हणून मी काल एक व्हिडिओ टाकलं होतं माझ्या मिस्टरांचं, तर मी ते शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकलं होतं काल. त्याच्यावरून कोणी तर मला एक जण रामदास दादाचं असं काही लिहून कमेंट केलं, दुसरे कोणी दादा मला म्हटले दाढी कशाला काढायला सांगता, दाढी म्हटलं तर माणसाचा मर्दानगी आहे, गड्या म्हणजे गडी माणसाचं मर्दानगी दिसून येतो दाढीवरून, असं मला सांगितले त्यांनी, कमेंट केले बरं का. तुम्हाला काय म्हणायचं आहे, दाढी असल्यावर म्हातारा असतंय वय? हा, तसं नसतं बरं का, समजलं का? तसं नसतं. दाढी असलं की म्हातारा असतो, आमचं काका असतो माझं, नाहीतर माझं क म्हणजे कोणी तुम्ही काय बोलताय काय, तुमचं कमेंट बघून मलाच असं वाटतंय की कशाला घेते मी माझ्या मिस्टरांना व्हिडिओमध्ये. हे लोक टार्गेट करतात माझ्या मिस्टरांना, काय पण बोलतात असं वाटतं मनाला. राहू दे, ज्यांचे वाईट बोलतात ना त्यांना इग्नोर करून मी माझ्या मिस्टरांना व्हिडिओमध्ये घेते. तर तुमचं म्हणणं काय आहे, माझ्या मिस्टरांचं दाढी असू द्या किंवा काढायचं, असं मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असू द्या म्हटलं तर माझ्या मिस्टरांचं दाढी काढायला सांगत नाही मी, आणि नको छान दिसत नाही असं तुम्ही कमेंट केलं ना तर मी काढायला लावणार. कारण मी त्यांना चार पाच दिवस झाले दाढी काढून या, दाढी काढून या म्हणून सांगत आहे. त्यांनी बालाजीला जाणार आता जाणार आहेत ना, त्यामुळे त्यांनी काढीनात दाढी, म्हणजे बालाजी देवावर सोडले तर काही तर त्यांचं मनात नवस असेल, मला पण त्यांनी नाही सांगितले, त्यामुळे दाढी वाढवले. जे दाढी वाढवतं माणूस ते मर्दानगी असतं बरं का. असं काय वाईट बोलू नका, कमेंट वाईट करू नका त्यांच्यावरून, तुम्हाला सांगतो आत्ताच. ह्याच्या काय पण वाईट शब्द वापरता यार तुम्ही मित्रांनो. तुम्ही सपोर्ट करता म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, आणि तुम्हीच असले घाणेरडे कमेंट करत बसले तर कसं, थोडं सपोर्ट करायचं पण शिका.
जे महाराष्ट्राचे असतात ना त्यांना थोडंफार सपोर्ट करत जावा. उग काही पण बोलत काही पण बसायचं नाही, कमेंट काही पण टाकायचं नाही, समजलं का मित्रांनो? तर कमेंट करा नक्की, दाढी छान वाटतंय का नाही माझ्या मिस्टरांना, नक्की कमेंट करा बरं का. तर चला व्हिडिओ इथंच संपवते, बाय.